मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांचं सोयाबीन हे नवीन काढणीला आलेलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं जुनं सोयाबीन घरात होतं, परंतु मित्रांनो आता नवीन सोयाबीन घरात टाकण्याच्या हेतूने म्हणा किंवा पावसाच्या लागलीच जास्त प्रमाणामुळे म्हणा शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून टाकलेलं आहे. आणि आता सध्या सोयाबीनची मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे सोयाबीनला तब्बल 500 ते 600 रुपयांची वाढ झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीन 500 ते 600 रुपयांनी जास्त भाव वाढणे चालू आहे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये अजूनसुद्धा संथगतीने सोयाबीन चालू आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच बाजार समित्यामध्ये सोयाबीन 3800 ते 4200 300 या भावामध्ये चालू होतं, परंतु तब्बल 500 ते 600 रुपयांनी सोयाबीन कोणत्या बाजार समितीमध्ये वाढलेला आहे त्याविषयी जी पुढे चालून माहिती बघूया. त्याच्यामध्ये तुळजापूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर त्याच्यामध्ये 50 क्विंटलची आजची आवक आहे आणि 4575 रुपये हा जास्तीत जास्त दर, तर सर्वसाधारण भाव हा 4575 रुपये. इथे सुद्धा मित्रांनो मॉइश्चरचं वगैरे सोयाबीन निवडल्या गेलेलं नाही, सरसकट भाव दिल्यासारखं दिलेलं आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनची 2229 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4550 रुपये हा जास्तीत जास्त दर, तर 4500 रुपये हा सर्वसाधारण दर. म्हणजे मित्रांनो इथे फक्त 50 रुपयाचा मॉइश्चरच्या सोयाबीनमध्ये आणि चांगल्या सोयाबीनमध्ये फक्त 50 रुपयाचा फरक आलेला आहे. म्हणजे इथे जवळपास 4000 ते 4100 एवढ्या या भावात सोयाबीन चालू होतं आजपर्यंत, परंतु 500 रुपयाची वाढ झालेली आहे. हिंगोलीमध्ये पिवळ्या सोयाबीनची बघायची झाली तर 62 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4550 रुपये एवढा जास्तीत जास्त दर, तर 4500 रुपये एवढा सर्वसाधारण. म्हणजे इथे सुद्धा तब्बल अमरावती आणि हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर या बाजार समित्या सेमच बाजारभावामध्ये माल विकत घेत आहेत. त्याच्यानंतर लासलगावबद्दल माहिती घ्यायची झाली तर 5508 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4561 रुपये एवढा जास्तीत जास्त दर, तर 4500 रुपये एवढा सर्वसाधारण भाव. म्हणजे इथे मित्रांनो 4500च्या जवळपास सोयाबीन चालू आहे, म्हणजे जास्त का नाही, 5000च्या घरात अजून गेलेलं नाही इथलं सोयाबीन. लातूरमध्ये पिवळ्या सोयाबीनची आवक झालेली आहे 10,507 क्विंटलची आणि ज्याच्यामध्ये 4650 एवढा जास्तीत जास्त दर, तर 4600 रुपये एवढा सर्वसाधारण भाव. म्हणजे इथं मित्रांनो तर जवळपास 650 रुपयांची वाढ झालेली आहे याच्यामध्ये लातूर बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनची. त्याच्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये 457 क्विंटलची आवक झालेली आहे पिवळ्या सोयाबीनची, त्याच्यामध्ये 4535 रुपये हा जास्तीत जास्त दर लागलेला आहे, तर सर्वसाधारण दर हा 4355 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथं जवळपास 200 ते 300 रुपयाचा फरक आलेला आहे मित्रांनो सर्वसाधारण आणि चांगल्या सोयाबीनमध्ये.
बीड बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 57 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4500 रुपये एवढा सर्वसाधारण जास्तीत जास्त भाव, तर सर्वसाधारण बघायचं झालं तर 4437 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. मित्रांनो, इथे सुद्धा जवळपास 50 ते 60 रुपयाचा फरक आलेला आहे चांगल्या सोयाबीनमध्ये आणि सर्वसाधारण सोयाबीनमध्ये. वाशिमबद्दल माहिती घ्यायची झाली तर पिवळ्या सोयाबीनची 900 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4601 रुपये हा जास्तीत जास्त दर, तर 4500 रुपये हा सर्वसाधारण दर एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर 500 ते 600 रुपये क्विंटल सोयाबीन चालू आहे. मित्रांनो, हा भाव कंटिन्यू राहील याची गॅरंटी नाही, कारण की सध्या सोयाबीनचा हमी भाव ठरलेला आहे. त्यातच मित्रांनो, आता नवीन सोयाबीनसुद्धा मार्केटला येणं सुरू झालेलं आहे जवळपास. आणि नवीन सोयाबीन आल्याच्यानंतर आपल्याला सर्व शेतकऱ्यांना माहीत असते की नवीन सोयाबीन एकदा मार्केटला आलं की भाववाढी कमी होत जाते. तर हा भाववाढ आहे मित्रांनो. जर तुमच्या घरात सोयाबीन चालू जुनं असेल तर ते लवकरात लवकर विकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जवळपास तुम्हाला 4600 ते 700 रुपये एवढा भाव लागू शकतो. तसं बघायचं झालं मित्रांनो, 4600 ते 700 रुपये भाव लागू शकतो, परंतु 5000च्या घरात सोयाबीन जाण्याची शक्यता आहे. तुमचं जर घाई नसेल तर थोडे दिवस थांबू पण शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.